केलेल्या आंदोलनासाठी उपस्थित असलेले तालुक्याचे उपाध्यक्ष माननीय नारायणभाऊ जोशी, संघटनेच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या सीताबाई पवार, दुसऱ्या संघटनेच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या गुलाबबाई, या गावचे तुमचे सगळ्यांचे आपल्या संघटनेचे प्रमुख अनंता भाऊ आणि माझ्यासमोर बसलेल्या सर्व म्हणजे बहुसंख्येने बहिणींनो आणि भावांनो, सर्वप्रथम मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. तुमच्यासाठी जोरदार टाळ्या. परवाला मी नारायण भाऊंशी फोनवर बोललो रात्री की मला तालुक्यामध्ये तुमच्या भागामध्ये फिरायचं, कशासाठी फिरायचं, काय करायचं ते मी त्यांना सांगितलं नाही, बरोबर ना नारायण भाऊ?
हो, बरोबर.
आणि मग आम्ही ठरवलं की सुरुवातीला दुगाडला जायचं, हे बाई सॉरी, वेडेपाड्याला जायचं, वेडेवाडीला जायचं, दुगाडला जायचं, नांदिटण्याला जायचं. परंतु ज्या ठिकाणी जायचं की जिथे परिस्थिती खरोखर लोकांची गरिबीची आहे, त्यांना मी सांगितलं मी फिरणार, फक्त कातकरी पाड्यांच्यातच फिरणार. कारण मागे कोण राहिला आता? आपला कातकरी बांधव, बरोबर? आणि त्यांची परिस्थिती मला बघायची. आम्ही पहिल्यांदा दुगाडला गेलो, वेड्याला गेलो, वेड्यामध्ये माहिती घेतली आणि घरकुलांची माहिती घेतली. एक पाड्यामध्ये जनमन जे घरकुल योजनेचा सर्वे तो केलेला नाही. दुसऱ्यांदा आलो वेडेवाडीला, तिथे काही लोकांचा सर्वे झालेला नाही. नंतर आलो तुमच्या पाड्यामध्ये आणि अतिशय तुमची परिस्थिती बघून मनाला खूप वेदना झाल्या की माझे कातकरी बांधव देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्षे निघून गेली आणि या देश चालण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना तयार केली, माहिती आहे ना, सगळ्यांच्या सहकार्याने, इतर लोकांच्या सहकार्याने. आणि त्या घटनेमध्ये मूलभूत अधिकार दिले. घटना आपण स्वीकारली 1949ला. कधी? 1949ला, 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकारली आणि तिची अंमलबजावणी सुरू झाली 26 जानेवारी 1950ला. आता भारतीय राज्यघटना म्हणजे काय, तर आपला देश कसा चालला पाहिजे त्याचा एक मोठा कायद्याचं पुस्तक तुम्हाला साध्या सोप्या भाषेत मी सांगतो. त्या पुस्तकामध्ये भाग 3 आहे, मूलभूत अधिकार. काय? मूलभूत अधिकार. त्याच्यामध्ये काय सांगितलंय की या देशामध्ये जो जन्माला येईल तो कुठल्या जाती धर्माचा असेल, तो महिला असेल किंवा पुरुष असेल, जो गरीब असेल किंवा श्रीमंत असेल, त्याला तीन वेळचं पुरेसं अन्न मिळालं पाहिजे. म्हणजे कशाचा अधिकार मिळाला? अन्नाचा. तो जगला पाहिजे, जगण्याचा अधिकार दिला. पण नुसतं जगायचं का? कुत्रा जगतो की नाही? मांजरं जगतात की नाही? जनावरं जगतात की नाही? मग तसं आपल्याला जगायचं का? तर सन्मानाने त्याला जगण्याचा अधिकार मिळाला. आमच्या प्रत्येकाच्या डोईवर छप्पर असलं पाहिजे. म्हणजे राहण्यासाठी काय असलं पाहिजे? घर असलं पाहिजे. प्रत्येकाची लाज राखेल एवढे पुरेसे काय पाहिजेत? कपडे असले पाहिजे, वस्त्र असले पाहिजे. आमच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. आम्हाला आरोग्याच्या चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरने चांगला उपचार केला पाहिजे. हे कोणी करायचंय? सरकारने. बरोबर? आता सरकार म्हणजे कोण तुम्हाला माहिती आहे का? देशामध्ये कोण बसलेत? सरकारचा भाग कोण निवडून दिलेत आपण?
मोदी.
मोदींना. बरोबर? प्रधानमंत्री मोदीजींना दिले. बरोबर? खासदार निवडून दिले, त्याच्यातून मोदीजींना पंतप्रधान केले. आता आमदारकीची निवडणूक झाली, बरोबर ना?
होय.
आपण मोरेंना निवडून दिलं की नाही? मोरे साहेबांना.
होय.
आमदार. त्यांनी कोणाला निवडलं? देवेंद्र फडणवीस. बरोबर आहे? त्यांना मुख्यमंत्री केलं. त्याच्यानंतर जिल्हा परिषद असते, पंचायत समिती असते आणि गावचं सरकार कुठलं? ही ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत.
बरोबर?
होय.
जसे मोदीजी तसे इथले सरपंच या सरकारचे, आणि त्यांचा एक सचिव असतो, तसे इथले ग्रामसेवक. बरोबर आहे? सरकारचं काम कोण पाहतं? ग्रामसेवक. कोण? ग्रामसेवक. मग जर सरकारची जबाबदारी आम्हाला पाणी देणं, आम्हाला घरकुल देणं, आम्हाला लाईट देणं, आम्हाला चांगलं, काय बोलतात, अन्न मिळणं, रेशनिंग मिळणं. रेशनिंग दिलं आणि किडका आले तर घेतो का आपण? घेतो का? कारण आम्हाला सन्मानाने जगता आलं पाहिजे, चांगलं जगता आलं पाहिजे. आम्ही काही चिऱ्या मुंग्या नाहीत, कोंबडी कुत्री नाहीत. परंतु इथल्या सरपंच असतील, आपले ग्रामसेविका असतील, यांनी तुमच्या घरकुलाची व्यवस्था केली का?
नाही केले.
नाही केली. घरकुल कुणाला द्यायचंय? ज्याला घर नाही त्याला.
हा.
बरोबर?
होय.
की ज्याचं पक्क बंगला आहे त्याला द्यायचा?
हा, पक्का बंगला ना.
मी बोलतो तेवढेच बोला. ज्याला पक्का बंगला द्यायचा त्याला द्यायचं की नाही?
ज्याच्याकडे ट्रॅक्टर आहे त्याला द्यायचं की नाही?
नाही.
बरोबर? माझ्याकडे उदाहरण आहेत. ज्यांचं पक्कं घर आहे त्यांना घर दिलं.
हा.
ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे त्यांना घर दिलं. ज्याच्या नवऱ्याला घरकुल दिलंय आणि पुन्हा बायकोला दिलंय, माझ्याकडे सगळी माहिती आहे. कुणाला दिलं त्यात आपल्याला पडायचं नाही, बरोबर आहे? कुणाला दिलं त्यात त्या आपल्या पोटात दुखायचं कारण आहे का? नाही. पण आमचे गरीब आदिवासी आज रस्त्यावर झोपतात, जे बेघर आहेत, बरोबर?
बरोबर आहे.
जे बेघर आहेत, बेघर, त्यांना घरकुल का दिला नाही हे विचारायचा अधिकार आपल्याला आहे की नाही?
आहे.
हा?
आहे.
बरोबर? आणि तेच विचारायला आपण आलो. संध्याकाळी ग्रामसेवक मॅडमचा मला फोन आला. काय फोन आला? सर्वे करायला गेलेले, दरवाजे बंद होते लोकांचे. काय होते? थांबा, शांत बसा. दरवाजे काय होते? बंद होते. मॅडमला मी एवढं सांगू शकेल की दरवाजे बंद होते, पण घरं दिसत होती की नाही?
बरोबर.
मग ती घरं कच्ची होती की पक्की? ए बाई.
ऐका, ऐका.
दरवाजे बंद होते, पण घरं दिसत होती की नाही? मग ती घरं कच्ची होती कातकऱ्यांची का पक्की? काही लोकांना आधार कार्ड नाही म्हणून सर्वे केला नाही. आधार कार्ड देण्याची जबाबदारी कुणाची? महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढलंय, GR आलंय. आपल्या संघटनेचे संस्थापक भाऊ सतत भांडत होते सरकारच्या बरोबर की आधार कार्ड देण्याची जबाबदारी ग्रामपंचायतची, जातीचा दाखला देण्याची जबाबदारी ग्रामपंचायतची, जॉब कार्ड देण्याची जबाबदारी ग्रामपंचायतची. तेवढंच नाही तर बँकेचा खाता काढून द्यायची जबाबदारी सुद्धा कुणाची? ग्रामपंचायतची. माझा ग्रामसेविकेंना सवाल आहे, जर मागच्या महिन्यामध्ये माननीय गटविकास अधिकाऱ्यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता, सतत 8 दिवस तो कार्यक्रम माझ्याकडे आहे की आधार कार्ड काढण्याचा एक दिवस, जातीचा दाखला काढण्याचा एक दिवस, बँक खाता काढण्यासाठी एक दिवस, जॉब कार्ड काढून देण्यासाठी एक दिवस, असे सलग 7 दिवस कार्यक्रम आयोजित केला होता. या लोकांचे आधार कार्ड असतील, जातीचे दाखले असतील, किती काढले तुम्ही?
एक पण नाही.
ज्याला नेम माहीत नसतील त्यांना तुम्ही शिकवा, आम्हाला शिकवू नका. नाहीतर आम्ही जर खोलात गेलो तर कोणाला घरकुल दिलंय ते जर बाहेर काढलं तर काय होईल? ग्रामपंचायतमध्ये नोकरी करतील? घरी जातील, घरी बसवतील. परंतु त्या मॅडम कोण आपल्या शत्रू आहेत का? आपल्या दुश्मन आहेत का? आपली त्यांना विनंती एवढीच आहे. मी विनंती करतो प्रामाणिकपणे, महिला असल्यामुळं, काय महिलांचा आपल्या संघटनेमध्ये आपण सन्मान करतो. पुरुष असता तर काय सरळ करायचं ते मी केलं असतं. त्या सुद्धा महिला आहेत, त्या सुद्धा कुटुंब चालवतात. माझी महिला म्हणून त्यांना विनंती आहे की आमच्या महिला भगिनी यांची हालत खूप वाईट आहे की नाही? उघड्यावर राहता की नाही? तर तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला करू ना, बरोबर? तुम्ही कुणाला घरकुल दिलं? त्या वेड्यात कुणाला दिलं? सरपंचाच्या, उपसरपंचाच्या भावाला दिलं. आम्हाला त्याच्याशी गरज आहे का? माझ्याकडे यादी आहे. मग त्याचं घर बंद होतं का? ते उघडं होतं. मग त्याचं लादीचं होतं, हा का पक्क होतं ते दिसलं नाही? मला काय बोलायचं लक्षात आलं का तुम्हाला? कृपया करून माझी मॅडमला विनंती आहे, आतमध्ये ऐकतात त्या, आम्हाला 12 भानगडीत जायचं नाही, बरोबर? या दुगाडमध्ये किती लोकांना घरकुल दिलंय? आम्हाला काही देणं घेणं नाही, आमच्या लोकांना मिळालं पाहिजे, बरोबर आहे? इतर समाज आहे तो आपला कोण विरोधी आहे का? त्यांनाही मिळालं पाहिजे, जे गरीब असतील मिळालं पाहिजे. तुम्ही एकाला देणार, आईचं आणि मावशीचं करणार असाल तर आम्ही संघटनेवाले चालू देणार नाही. तुम्हाला दोन्ही आईची मुलं सांभाळून घ्यावी लागतील, बरोबर?
बरोबर आहे.
म्हणून आज आपण या निमित्ताने मागणी आहे की आपला सर्वे तात्काळ केला पाहिजे जनमनमधून. मला गटविकास अधिकारी माननीय कामकर साहेब आहेत, त्यांनी फोन केला दुपारी, मी बोलणं आलं माझं. आपण ठरवलं असतं तर आजच घरकुलं तुम्हाला मंजूर केले असते, त्यांनी दिलं असतं पत्र लिहून. कारण तालुक्यामध्ये 76 घरकुलं पैसे सरकारकडे पडून आहेत, पण ते घरकुल हे फक्त 1,20,000चं. आणि आपल्या आदिम जमातीला कातकऱ्यांसाठी जी प्रधानमंत्र्यांनी योजना केली आहे जनमन, बरोबर, ती या घरकुलासाठी आहेत 2,40,000. मी बीडीओना सांगितलं की साहेब, मी माझ्या आदिवासींचं नुकसान का करू? तुमच्या ग्रामसेवकांच्या चुकीमुळं, तुमच्या अधिकाऱ्यांच्या चुकामुळं. माझ्या लोकांना जर 2,40,000 मिळणार असतील तर मी 1,20,000 का घेऊ तुमच्याकडून? एक तर ते बेघर झालेले आहेत, प्रकल्पग्रस्त झालेले आहेत, त्यांना राहायला घर नाही, ते थंडीत कुडकुडतात, उघड्यावर झोपतात. आणि मी ते घर कसे बांधणार? बरोबर का? बांधणार तुम्ही 1,20,000त? नाही. मला या ठिकाणी उपसरपंच आता गणेश भाऊ आहेत का, त्यांचं खास करून अभिनंदन करायचे.
त्यांनी सकाळपासून मला दोन तीन वेळा फोन केले किमान, की भाऊ लोक बसलेत, मला बरोबर वाटत नाही. एक मिनिट, मी त्यांना काय जेवायला पाठवू का? एक मिनिट, मी त्यांना काय मदत पाठवू का? मी सांगितलं, गणेश भाऊ नका पाठवू. आमचा मोर्चा काय सरपंचांच्या विरोधात नाही, ग्रामसेवकाच्या विरोधात नाही, बरोबर, सदस्यांच्या विरोधात नाही, उपसरपंचाच्या विरोधात नाही, आमचा सिस्टमच्या विरोधात मोर्चा आहे. गायवट मॅडमच्या विरोधात आहे का आपला मोर्चा? किंवा आंदोलन? मोर्चा नाही, आपलं हे आंदोलन आहे, बरोबर. आपलं जे आमचं काम सरकारने केलं नाही, सरकारचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही त्याच्या विरोधात आहे. त्या गायवट मॅडमची आपली व्यक्तिगत काय आहे का? है का तुमची दुश्मन आहे का माझी? त्यांनी तुमची जमीन बळकावली का? हा, का आपण त्यांची बळकावले? नाही. आम्हाला काय पाहिजे? आमचा हक्क पाहिजे. आम्हाला तुमची भीक नको, बरोबर ना? कोणीतरी मगाशी बोललं, तुम्हाला माहित आहे ना काय बोललं? मी नाव नाही घेत, तुम्हाला माहित आहे की मी ग्रामपंचायतला जेवण बनवायला सांगितलं, त्याला केलं ना मी सरळ? आपण ग्रामपंचायतच्या खाना जेवायला आलोय का? जेवायला आलोय? काय मागायला आलोय? हक्क मागायला आलोय. आणि तो हक्क घ्यायचा. गणेश भाऊंचं अभिनंदन त्याच्यासाठी मी पुन्हा पुन्हा करतो. आता सुद्धा त्यांनी मला चार वेळा फोन केले, भाऊ काय मदत पाहिजे ते आम्ही करू, पण लोकांना उठायला सांगा. बरोबर आहे, उपसरपंच म्हणून त्यांचं ते कर्तव्य आहे, त्यांनी केलं. त्यांना कदाचित असं वाटलं असेल की आमच्या विरोधात लोकांना काय वाटेल. गणेश भाऊ, तुम्हाला काय वाईट वाटण्याचं कारण नाही, कारण इथल्या लोकांना आम्ही ते सांगतो जाहीरपणे, इथला आंदोलन इथल्या सरपंच उपसरपंचाच्या विरोधात नाही. तुम्ही तुमचं काम करा, आमच्या तुम्हाला शुभेच्छा असतील, आमचं तुम्हाला सहकार्य असेल, बरोबर ना? उलट ते आल्यापासून चांगलं कामं होतात. अगोदर कशी होती ती मी बघितली, बरोबर? नाही तर राहिले असते का लोक? म्हणजे करायला लावले ना, मग त्यांचा आपल्याला सहकार्य असेल, आपणही करू. फक्त एवढंच मी सांगेन की ते आता सर्वे करतील. आता महिला आहेत, त्यांना रात्री पाठवणार का आपण ग्रामसेवक मॅडमला? त्या करत असतील तर त्यांचा विषय, बरोबर आहे. परंतु एका महिलेला रात्री पाठवणं योग्य वाटतं का? नाही, बरोबर आहे. त्यांना आपण घरी जायला परवानगी द्यायला पाहिजे का नको? बरोबर आहे. त्या जाणार असतील घरी, आपण त्यांना परवानगी देणार. पण उद्या सकाळी आपला सर्वे सुरू झाला पाहिजे का नको? हा, झाला पाहिजे. मग आपण घरी जायचं की नाही आता? कोण बोलावं? आपण घरी जायचं नाही, आपण इथंच राहायचं, बरोबर? मॅडमला आपण परवानगी द्यायची की नाही? द्यायची. ती आपली भगिनी.
बरोबर आहे? आपलीच बहीण आहे ना कोणतरी, तिची पण लहान मुलं असतील, त्यांना आपण मदत करू. परंतु त्यांना आपण सांगू की सर्वे तात्काळ करा. दुसरी गोष्ट, आपल्याला उघड्यावर झोपतो की नाही आपण? ग्रामपंचायतींनी ठरवलं, मी आता काढलं ग्रामपंचायतच्या अकाउंटला किती पैसे आहेत, माझ्याकडे आहे, वित्त आयोगचे किती आहेत, सगळं मी बघितलं, दाखवलं मी साहेब डुकरे साहेबांना. म्हणजे त्यांनी ठरवलं तर उद्याच्या दिवसात एक दिवसात बोरवेल मारू शकतात की नाही? मारू शकतात. त्यांनी ठरवलं तर तुम्हाला ताडपत्री मिळू शकेल की नाही? किती कुटुंब आहेत? किती कुटुंब आहेत आपले?
कुटुंब 18.
बरोबर. त्यांनी ठरवलं तर तुम्हाला मदत वायर देऊ शकतात की नाही?